लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कणा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. चांदण्यात उतरल्या या धरेवरी, चांदण्यात उतरल्या या धरेवरी, सौख्याच्या घेऊ चला भरून ओंजळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
इकडं बघ.
या.
सेमच होईल, भेळच होईल.
जागाच नाही उभा राहायला. उद्घाटन कधी व्हायचं?
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पादरूंचा चुरा सांडुनी सारे जग.
हे नटले, जणू बाजूंचा तुरा सांडुनी सारे.
आज ओतूर नंबर एक मध्ये दिवाळी बाजार. चला जाऊया आपण ओतूर नंबर दोन मध्ये दिवाळी बाजार पाहण्यासाठी. खाऊ गल्ली आहे, दिवाळीच्या खूप छान छान वस्तू या ठिकाणी आहेत आणि पालकही या ठिकाणी आलेले आहेत. ओतूर नंबर दोनच्या आव्हाड मॅडम सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांनाच विचारूया, तुम्हाला कसं वाटला हा बाजार?
ओतूर नंबर एक शाळेने आयोजित केलेला हा दिवाळी बाजार म्हणजे खरंच खरंच खूप सुंदर आणि स्तुत्य उपक्रम आहे. मुलांना दररोज तर शिक्षक अगदी पोटतिडकीने शिकवत असतात, परंतु व्यवहार शिकवायचा म्हणाल तर प्रत्यक्ष ज्ञान देण्यासाठी मुलांना अ, व्यवहार करणं गरजेचं आहे.
हो, बरोबर.
त्यासाठी अ, जे दिवाळीचे फराळ आहेत किंवा अ, दिवाळीचे उपयोगी ज्या वस्तू आहेत त्या सर्व वस्तूंचा एकत्रित असा शाळेने हा बाजाराचा उपक्रम केला आणि हा उपक्रम अ, ह्याच्यातून मुलांना बाजार अ, दिवाळीसाठी आवश्यक वस्तू ते बनवण्यासाठी जे कष्ट, त्या सगळ्या गोष्टींची जाणीवही होईल आणि त्यातून येणाऱ्या पैशामुळे पैसा कसा कमवावा याचाही आनंदही मिळेल आणि यातून त्यांना व्यवहारिक ज्ञान मिळून पैसा अधिक मिळवण्याचे आनंद ज्ञान मिळेल. शिवाय आनंद जो आहे तो सगळ्या मुलींच्या मुलांच्या चेहऱ्यावरही तुम्हाला काय होतोय दिसतोच आहे. शाळेने जो हा कार्यक्रम उपक्रम आयोजित केला त्याबद्दल शाळेचे खूप खूप आभार की इतका छान त्यांनी उपक्रम राबवला.
खूप छान मॅडम, तुम्ही या ठिकाणी तुमच्या विद्यार्थिनींना पण घेऊन आलात. पोरींनो, काय काय खरेदी केलं ग तुम्ही?
सांगा ना, काय काय खाल्लं? गुलाबजाम खाल्ले, लाडू खाल्ले, मस्त यात्रा भरली.
अरे काय काय खाऊ खाल्ला बरं, काय काय खाऊ पाहिला तुम्ही?
दीदी दीदी बाय
हा हा, अरे वा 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 वा, किती छान ना. पालकही या ठिकाणी उपस्थित आहेत, पालकांनाही आपण विचारूया या दिवाळी बाजार बद्दल तुम्हाला काय वाटतं?
खूप छान वाटलं.
हा ना, काय काय खाऊ खाल्ला मग?
खाऊ नाही खाल्ला, खरेदी बी केली.
खरेदी केली. काय काय खरेदी केली मॅडम?
पणत्या घेतल्या, आकाशकंदील घेतले.
हा का, अरे वा, छान छान, खूप सुंदर. या ठिकाणी मुलं पण फार आनंदी आहेत, पालक पण या ठिकाणी उपस्थित आहेत. पालकांबरोबर मुलं आनंद घेत आहेत, वस्तूही विकत आहेत, फळं आहेत या ठिकाणी. खूप छान.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कळा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. चांदण्यात उतरल्या या धरेवरी, चांदण्यात उतरल्या या धरेवरी, सौख्याच्या घेऊ चला भरून ओंजळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. तुळस डोलते ही वृंदावनात माझ्या, तुळस डोलते ही वृंदावनात माझ्या, पूजिते मनोमनी तुला पती राजा. धनी तू कुंकवाचा माझ्या सौभाग्याचा, धनी तू कुंकवाचा माझ्या सौभाग्याचा, तुझसाठी माझ्या या प्राण ज्योती रे. वात्सल्य पान्हा देऊनी तुला मी.